हे बघ, हे माझं.
नमस्कार मंडळी, कसे आहे सर्व आणि स्वागत आहे तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनी गावातला ब्लॉग घेऊन आलो आहे. शेवटचा ब्लॉग मी जत्रेतला आमच्या कुर्लादेवी गावातली ग्रामदैवत तिचा ब्लॉग केला होता, तुम्ही चॅनलवरती पाहू शकता. ह्या वर्षी गणपतीच्या सुरुवातीला यायला भेटला नाही, पण आज चौथ्या दिवशी आमच्या घरी ताईच्या मुलाचा बारसा आहे, नामकरण सोहळा आहे. मंडळी, याच निमित्ताने कोकणातला एक नामकरण सोहळा तुम्हाला मी आजच्या दिवशी शेअर करणार आहे. ज्या पद्धतीने शास्त्र रीतिरिवाजाने केला जातो तो पूर्णपणे आज मी ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. चला, ही आमच्या घराची मागची बाजू आहे आणि त्या साईडला आमची बावडी आहे. आज तर वेळ नाही आहे, नंतर उद्या परवा तुम्हाला ती बावडी दाखवू. हे आमचं खळं आहे, छत्री सुकत टाकलेले आहेत. इकडे दादा फोनवरती बोलतोय. कोणाचा आहे? बाळू दादा. ते जे घर आहे ते आमच्या बाळू काकाचं घर आहे. त्याच्या मागे एक अजून एक घर आहे, ते आमच्या रमेश काकांचं घर आहे. तर मंडळी, ही आमची आहे सदर आणि त्या साईडला आमची देवकुली आहे. तुम्हाला मी दाखवतो या. यावर्षी गणपतीला खास म्हणजे 1988 पासून आम्ही गणपतीची स्थापना केली. आज आम्हाला यावर्षी 37 वर्ष पूर्ण झाले. आजी आजोबा आता आमच्यात नाही आहेत, पण त्यांच्या आशीर्वादामुळे आजही त्यांनी सुरू केलेली परंपरा 37 वर्षानंतरही आम्ही चालू ठेवलेली आहे. आणि इथे आहे आमचा गुरांचा वाडा आणि समोर तुम्ही बघू शकता इथे आहे छोटस एक वासरू. हे जन्माष्टमी दिवशीच जन्मलेलं आहे. आजी आमची तिकडे साफसफाई करते. आधी या वाड्यामध्ये 25-30 गुरं होती, 40-50 शेरडं होती. आधी आमचं सगळं पूर्ण घर शेतीवर अवलंबून होतं. बैल, गुरं, शेत हीच आमची खरी ताकद होती. पण हळूहळू काळ बदलला, शेतीच्या जागी नोकऱ्या आल्या, ट्रॅक्टर आले, शहरांकडे ओढा वाढला आणि बरंच काही बदललं. पण आजही गावाकडे आलं की हीच ओळख अभिमानाने सांगावीशी वाटते. आजी, गायला सोडतात काय?
नाही नाही, राहणार नाही आता.
राहत.
गप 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 गप. महाराज कुठं महाराज?
महाराजांनी शी केलेली आहे.
हळू हळू हळू, जो जो रे बोल, जो जो रे. बस बस बस, हळू हळू, बस हळू हळू हळू. हा बघ, हा बघ, काय रे, काय काय काय? चिरे इथे जेवण करणार आहे.
हा मग.
हे आचारी कोण आहे?
चिरे कुठे आहे?
हे हे असतील, हे बघा, हे हे.
हा एकच आहे, तीन पाहिजे ना. कुठले?
तर खरं सांगायला गेलं तर वाड्यातल्या सगळ्यांच्या जेवणाची सोय आम्हीच करणार होतो घरी. भाताचा मोठा टोप ठेवण्यासाठी आधी चिरे आणावे लागले. मी आणि बाळू काका दोघांनी मिळून गोणीच्या मदतीने ते चिरे आतमध्ये ठेवले. मग गावी आल्यावर काहीतरी वेगळीच ऊर्जा येते. अशा छोट्या मोठ्या कामात जी मजा आहे मित्रांनो, ती मुंबईच्या ऑफिसमध्ये एसीमध्ये बसूनही मिळत नाही. ताईच्या गावातून साधारण 15-20 माणसं यायची होती. आमच्या कुर्ली गावापासून त्यांचं कोळशी गाव जवळपास 30-31 किलोमीटरवरच आहे. पण यंदा पावसाने इतका धुमाकूळ घातला होता की फार लोक येणं अवघड झाली. पण खरी गोष्ट अशी की गावातला पाऊस, निसर्ग, आपली माणसं आणि सण यांची मजा आणि समाधान कुठेच नाही. हे लाकडं घेऊन या, खोपीत घालायचे. खाली बघून जा. हा आहे आमचा सुयश, सर्वात शांत, आमचा सर्वात छोटा भाऊ घरातला. तनस पाऊस काय आज थांबायचं नाव नाही घेत. जा चला. हे हर्षल. आता थोड्या वेळाने रुपया पण आम्हाला जॉईन झाला आणि काय सांगू, आल्या आल्या भाईने असा तांदळाला ढवळून काढला, सुरुवात केली, जणू पूर्ण राग भातावरच काढतोय.
अरे करून तर ठेवा, अण्णा करून दे, नाना पण असेल. नाना कुठे गेले?
तू येत असते का तांदूळ?
पाणी आहे होता.
चला, आम्ही आता निघालोय पानं कापायला. ए भाई थांब माझ्यासाठी. वाटा एकदम बुळबुळीत झालेल्या आहेत, जरा सांभाळूनच चाललं पाहिजे, तर पाय घसरून पडायला. आणि किती माणसं येतील तरी जेवायला? 40 असतील.
इथे आलो असताना व्हाळेतून खळखळणाऱ्या पाण्याचा आवाज असं वाटतंय की ते ऐकतच राहावं. पानांवर पडलेले सूर्यकिरण आणि पानं कापताना जो आवाज ऐकायला येतोय, असं वाटते की हे क्षण मनात थांबवून ठेवावे. आता पानं कापून झाली. आता ही पानं मस्तपैकी पुसून साफ करून गणपतीच्या नैवेद्यासाठी आणि आम्ही जेवणासाठी वापरणार आहोत. केळीचं झाड आणि केळीचं पान हे पवित्र मानलं जातं. पूजा, हवन, विवाह ह्यासाठी ते वापरले जातात. पूर्वी प्लॅस्टिकच्या थाळ्या नव्हत्या, मग जे काही निसर्गामध्ये उपलब्ध आहे त्याचाच वापर पूजेमध्ये केला जायचा. हा क्षण माझ्यासाठी खूप खास आहे. आमच्या घराच्या गणपतीच्या आरती करताना जे समाधान मिळतं ते शब्दात सांगता येणार नाही. ही आरती म्हणजे फक्त परंपरा नाही, तर आमच्या सगळ्या कुटुंब एकत्र येण्याचं भक्तीचं प्रतीक आहे. 37 वर्षापासून आमच्या घरात ही आरती घुमते आहे. आजोबा आजींच्या आशीर्वादाने ही परंपरा पुढे सुरू आहे. आरतीच्या प्रकाशात सगळं घर उजळून निघतं आणि मनात एक वेगळी शांती येते. आमचं कुटुंब मोठे असल्यामुळे प्रत्येकाला आरती घेण्याची खूप उत्सुकता असते. एका मागोमाग एक सगळ्या गणपतीची आरती घेतात आणि त्या क्षणी घरात एक वेगळीच ऊर्जा भरते. आरती करून झाल्या झाल्या बाळाचे पाहुणे आले.
हा, ए, वर रे. वर बघ, वर बघ. वर बघ. वर बघ ना.
पाहुण्या जेवायला बसलो आम्ही सगळे एका लाईनमध्ये 10-12 जण एकत्र. खरं सांगायचं तर हीच खरी मजा आहे. सर्वांसोबत पंक्तीत बसून जेवलं की फक्त पोटच नाही तर मनही भरल्यासारखं वाटतं. घरच्या स्वयंपाकाची चव, आपल्या माणसांचा संवाद आणि गावाचं वातावरण हे सगळं मिळून जेवण खास बनवतं.
नंबर खोलीत बघूया काय चाललंय. ए क्या चल रहा है भाई लोग?
ये देखो हमने क्या किया है, सारा हमने फुगाया है.
कपे मराठीत बोल.
हे आम्ही सगळं फुगवलं आहे बघा. एवढं कष्ट घेतले, बारसं आहे ना घरी बादशाचं, काय करणार मामा.
नीट फुग. हा बाळाचा शकुनी मामा आणि तो कंस मामा.
मामा.
हा लगे राव, लाव लाव, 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 लाव जोर.
ये भी यो पण मामा.
घ्या पाहिजे तर.
बाळाचे पप्पा पण आमच्यासोबत मुंबईवरून थेट इथे आले होते. बारशाच्या तयारीत सगळेजण एकदम रमले होते. कोणी फुगे फुगत होतं, कोणी पाळणा सजवत होतं, तर कोणी रांगोळी काढत होतं. प्रत्येक जण आपापल्या कामात गुंतलेले, पण त्या तयारीला उत्साह मात्र सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. आणि बाहेर सतत सुरू असलेला पावसाचा आवाज आणि त्या सगळ्या वातावरणात अजूनच सुंदर बनवलं होतं.
ते गेला का रुपया?
ए कुठे
तुम्हाला एक काम.
हे अजून किती आहे? तुळशीच्या इथून पण घ्या काढून.
गेल्या वेळी जागे होते ना अर्धे?
नाही, आधी तुटलेले नवीन लावले. मी आणि विद्यार्थी बनवलेला.
व्हेरी गुड, धन्यवाद.
बघ कसे लावले.
बरे लावले.
त्या साईडचे.
हे सगळं टोटल लावलं का नवीन?
नाही, हे काय काय बनवले तुटलेले.
हे बघ, हे माझं.
हा मस्त आलाय.
पोट दिसतंय ना तुझं.
रांडचे गब्बस.
हे ना,
विकीला ते सोडून दुसरं काम नाही लावणार आहे. ठीक आहे, आता हे विकीदादा पण बोलते, ते पण काय करणार?
तुला माहितीये सगळ्यांना इनशॉट वरून सगळं करणार.
टेप देऊ तिकडे, डबल टेप देऊ?
नको नको.
डबल टेप कुठे? डबल टेप पाहिजे.
I don't.
Decoration
हा, घे ना, हवा.
अशा प्रकारे फुल डेकोरेशन डेकोरेशन होत आहे
आणि मी सुपरवायझर.
You know.
काय चाललंय?
अरे असू दे, अरे असू.
प्रकारे अर्ध अर्ध डेकोरेशन कम्प्लीट.
तर मी आहे ह्या डेकोरेशनची, मी सगळं ठरवलेलं आहे.
हे बघ, सगळं क्रेडिट स्वतःला घेते.
क्रेडिट हा.
हे सगळं केलेलं आहे डेकोरेशन.
तर आमची डेकोरेशनचे क्रेडिट मॅन हे आहेत.
सॉरी, त्यांना मी शिकवलेलं आहे सगळं.
No no. तर तुम्हाला कसं वाटतं डेकोरेशन करून?
बेकार.
अण्णा अण्णा मध्ये
घेत जाईल.
आणि दुसरे परत घ्या. पाच या पाच बदल काय घ्या, एका जास्त नाही ना. आठ द्या किलो सगळ्या. सावकाश घे. जरा डेकोरेट कर.
बाय जवळ आहे.
आमच्या बाळाचं नाव प्रियांश ठेवलं आहे.
हा, खोला.
प्रियांश या नावाचा अर्थ आहे प्रियाचा अंश आणि प्रेमाचा तुकडा, म्हणजेच प्रेमाचा अंश, प्रियांश.
हा, करते.
आता ही एक प्रथा आहे. बारशा दिवशी रोपटं लावण्याची प्रथा अनेक घरात अजूनही पाळली जाते. यामागे काही कारण सांगले जातात की जसं नव्या जीवनाचं प्रतीक, बाळाचा जन्म म्हणजे घरातलं नवजीवन.
पावळी तर पाणी पडणार नाही. इथे इथे झाली असं कोण
कुठे पावळी? कुठे
काय करू?
रंगपंचमी अशी कर, रंग कुठे लावल्या? हे दाखव. अंडी बिटी.
रात्री आम्ही दोन सुंदर भजन ऐकली. गावातल्या वाडीत जेव्हा भजन सुरू होतं तेव्हा खरंच मंत्रमुग्ध झाल्यासारखं वाटतं.
भजनामध्ये जेव्हा गणपतीचं, विठ्ठलाचं किंवा देवीचं नाव घेतलं जातं तेव्हा असं वाटतं की देव खरोखरच आपल्यासोबत इथेच बसून ऐकत आहे. आणि हा होता आमच्या बाळाच्या बारशाचा अनुभव आणि गावातील गणपती उत्सवाचा एक छोटासा प्रवास. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक व कमेंट करून सांगा तुम्हाला कोणता भाग सर्वात आवडला. गणपती बाप्पा मोरया.